जय गुरु माऊली. vidarbha special रेसिपीमध्ये आज मुलांच्या आवडीचा अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक करणार आहे. त्यासाठी सुरुवातीला गॅसवर जाड तळाची कढई ठेवली. सुरुवातीलाच कढाई प्रीहीट करायला ठेवते, म्हणजे केकची तयारी होईपर्यंत कढाई प्रीहीट होईल. त्यामध्ये एक वाटी मीठ, स्टील स्टँड ठेवायचं. गॅसची फ्लेम लो ठेवायची. केक टीन तयार करून घेते. यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे. बटर पेपर असेल तर यामध्ये टाकून घ्यायचा, नसेल तर याला आतून तेल लावून घ्यायचं. तेल आणि गव्हाचे पीठ लावल्यामुळे केक याला चिटकत नाही. तेल लावल्यावर असे गव्हाचे पीठ लावून घ्या. मैदा लावला तरी चालेल. एक्स्ट्रा पीठ काढून घेते. मऊ लुसलुशीत केक बनवायचा आहे. त्यासाठी दोन वाटी बारीक रवा. ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी पिठी साखर. माझ्याकडे पिठी साखर होती म्हणून घेतली, साखर घेतली तरी चालेल. यामध्ये चार इलायची, चिमूटभर मीठ, या चमच्याने एक चमचा बेकिंग पावडर, याच चमच्याने अर्धा चमच्यापेक्षा कमी बेकिंग सोडा. हे मिक्सरला फिरवून घेते. असं बारीक फिरवून घेतलं. हे प्रीमिक्स तुम्ही करून ठेवलं तरी चालेल, पाहिजे तेव्हा केक बनविता येतो. यामध्ये ज्या वाटीने रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी दूध, त्याच वाटीने अर्धी वाटी आंबट नसलेलं दही, चिमूटभर खाण्याचा पिवळा रंग हे मिक्स करते. त्याच वाटीने पाऊण वाटी तेल हे मिक्स करून मिक्सरला फिरवून घेते. असं मिश्रण तयार झालेलं आहे. खूप जास्त भांडे न वापरता मिक्सरच्या भांड्यात परफेक्ट मिश्रण तयार झालं. हे मिश्रण केकच्या भांड्यात काढून घेते. असं टॅप करून घ्यायचं, म्हणजे सगळीकडे एकसारखं होईल. कढई प्रीहीट झालेली आहे. झाकण काढून यामध्ये केक टीन ठेवते. झाकण ठेवून चाळीस ते पंचेचाळीस मिनिट लो टू मीडियम फ्लेमवर होऊ देते. पंचेचाळीस मिनिटानंतर बघा किती छान केक बेक झाला आहे. यामध्ये सुरी टाकून बघायची. सुरीला अजिबात मिश्रण चिकटलेलं नाही. मिश्रण लागत असेल तर आणखी पाच ते सात मिनिट होऊ द्यायचं. केक असाच थंड होऊ देते. थंड झालेला आहे. याला सुरीने असं मोकळं करून केक बाहेर काढायचा. थंड झाल्यावरच बाहेर काढायचा.
या भांड्याला अजिबात चिकटलेला नाही. केक कट करून घेते. पाहिजे त्या आकारात कट करायचा. घरच्या साहित्यात अचूक प्रमाणात छान मऊ लुसलुशीत जाळीदार रवा केक तयार आहे. मुलांना डब्याला देऊ शकता. कट करतानाच लक्षात येते केक मऊ लुसलुशीत झाला आहे. अशा सोप्या recipe बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. लाईक करा, recipe मित्रमैत्रिणी नातेवाईकांना शेअर करा. बघा किती छान मऊ लुसलुशीत केक झालेला आहे. एकदा करून बघा. कमीत कमी भांड्यांचा वापर करून, जास्त भांडे न भरवता अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक तयार आहे. केकसाठी दूध आणि दही घेताना फ्रीजमधील थंडगार नको, रूम टेम्परेचरचे चालेल. पुन्हा भेटू अशीच छान recipe घेऊन.